हे करून बघा, जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. गाईला खाऊ घाला ही वस्तू. हे खाऊ घातल्यानं तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, पितृदोष दूर होतील. एक, पहिली पोळी गाईकरिता तयार करायची आहे. त्या पोळीवर आपल्याला थोडं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती चिमूटभर हळद ठेवायची आहे. त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायला घेऊन जायचं आहे. गाईला खाऊ घालायला घेऊन जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्या पाण्यानं गाईचे पाय धुवायचे आहेत आणि तिला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तिला ते खाऊ घालायचं आहे. त्यानंतर तिला थोडं पाणी देखील प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. गाईला प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. घरातील व्यक्तींची प्रगती होण्यासाठी हे करा. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवतांच्या दर्शनाला न चुकता जाऊन या. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नका. दोन, एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून सत्यनारायणाची पूजा घालावी. तीन, शुभकार्याच्या निमित्तानं ब्राह्मणांना, साधू संतांना जेवायला बोलवावे व त्यांचे यथायोग्य स्वागत करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. असे उपाय तुम्ही केलेत तर तुमच्या जीवनात नक्कीच आनंदी आनंद येईल. असेच उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.